Hello everyone, welcome back to our channel. आज आपण बघणार आहोत इयत्ता सातवीची घटक चाचणी क्रमांक दोन म्हणजेच unit test 2. विषय असणार आहे मराठी, गुण असणार आहे वीस आणि वेळ असणार आहे एक तास. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, कारण की आपल्या चॅनलवर इतरही शैक्षणिक व्हिडिओ इतर इयत्तेच्या तसेच इतरही विषयांच्या तुम्हाला I M P important video हे मिळतील. So let's start. त्याचप्रमाणे हाईप बटन प्रेस करायला देखील विसरू नका. बघा, प्रश्न क्रमांक पहिला आहे, खालील उतारा वाचा व प्रश्नांची उत्तरे लिहा. तर या ठिकाणी उतारा दिलेला आहे, पाच गुणांसाठी आहे. आपल्या नृत्य, गायन, शिल्प, चित्र अशा विविध ललित कलांचा रंगीबेरंगी गोफ विणणारे या बेटात भारतीय संस्कृतीचे केवळ अवशेष आहेत असे म्हणणे हा या बेटाचा अपमान आहे. लक्ष मोती उधळून मातीचूर होऊन जावे आणि एखादा मो मोती कुठेतरी दूर पडून तसाच अभंग राहावा असे हे बेल बाली बेट आहे. तर बाली बेट हा जो तुम्हाला लेसन आहे त्यावर आधारित हा उतारा आहे आणि त्यावरील प्रश्न जाणून घेऊया. आता प्रश्नांची उत्तरे मुद्दाम दिली नाही आहे, जेणेकरून तुमचा सराव होईल. लेखकाने कशाचे कशाने प्रवास केला आहे? बघा, या ठिकाणी तुम्हाला उतार्यामध्ये उत्तर मिळून जाईल. जकार्ताहून रात्री अकराच्या सुमारास बालीला जाणाऱ्या विमानातून त्यांनी प्रवास केलेला आहे. सो दुसरा आहे बघा प्रश्न. दुसरा प्रश्न आहे, खालील आकृती पूर्ण करायची आहे. बाली बेटावरील विविध कला, तर उतार्यामध्ये दिलेल्या आहे, दोन गुणांसाठी असणार आहे. या ठिकाणी तुम्हाला हे चौकोन व्यवस्थित उत्तरांनी लिहायचे आहे. वरती उतारा व्यवस्थित वाचायचा आहे. विविध कला सांगितलेल्या आहे त्या या ठिकाणी लिहायच्या आहे. पुढे आहे बघा या ठिकाणी तिसरा प्रश्न, बेटाचे वर्णन करण्यासाठी लेखकांनी वापरलेले शब्द दोन गुणांसाठी. बाली बेटाचे वर्णन कसे केले आहे उतार्यामध्ये देखील सांगितलेले आहे. उत्तर हे व्यवस्थित बघून लिहायचं आहे. यानंतर बघा प्रश्न क्रमांक दोन, खालील कविता वाचून प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. पाच गुणांसाठी आहे. असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. अशा प्रकारे कविता आहे, कवी गुरु ठाकूर यांनी लिहिलेली आहे. तर त्यावर आधारित पहिला प्रश्न आहे बघा, खालील जोड्या जुळवा. एक क गट आहे कवेत अंबर घेताना, दुसरा आहे काळीज काढून देताना आणि तिसरा आहे शेवटचा निरोप देताना. ब गट आहे ओठांवर हसू असावे, जगाला गहिवर यावा आणि पाय जमिनीवर असावे. यानंतर दुसरा आहे बघा, कवितेतील यमक जुळणारे शब्द लिहायचे आहे.
तर पहिला आहे अत्तर, दुसरा आहे ताऱ्यांची, तिसरा आहे देताना. यानंतर प्रश्न क्रमांक तीन आहे, खालील वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. तुला लाडू आवडतो का? तर यामध्ये वाक्याचा कोणता प्रकार आहे? या ठिकाणी प्रश्नार्थक वाक्य होतं. यानंतर बघा, पुढील आहे अरे रे फार वाईट झाले. आता अरे रेच्या पुढे जे चिन्ह आहे तर ते आहे उद्गारवाचक. तर तुमचे वाक्याचा प्रकार आहे उद्गारवाचक वाक्य. यासाठी तुम्हाला प्रत्येकी एक एक गुण आहे, दोन गुण. त्यानंतर पुढील प्रश्न आहे ब, प्रश्न क्रमांक तीनमध्ये खालील अधोरेखित शब्दांसाठी समानार्थी शब्द वापरून ओळी पुन्हा लिहायचे आहे. पहिला आहे पाय असावे जमिनीवरती हवेत अंबर घेताना. दुसरा आहे नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. यानंतर क आहे खालील इंग्रजी शब्दासाठी वापरले जाणारे मराठी प्रमाण भाषेतील शब्द लिहायचे आहे. दोन गुणांसाठी आहे हॉस्पिटल. हॉस्पिटल म्हणजेच त्याला आपण दवाखाना असे म्हणतो आणि ऑफिस म्हणजेच कार्यालय. यानंतर त्यातील पुढील प्रश्न आहे ड, पाण्याचे महत्त्व तुमच्या शब्दात लिहायचे आहे. तर चार गुणांसाठी आहे. ॲटलिस्ट तुमचे सहा तरी वाक्य पूर्ण व्यवस्थित आले पाहिजे. पाणी हे जीवन आहे. पाण्याचा अतिवापर टाळावा. पाणी हे योग्य त्या ठिकाणी हवे तितकंच वापरावे किंवा तुम्हाला तुमचे स्वमत या ठिकाणी मांडायचे आहे. पाण्याचे महत्त्व तुम्हाला तुमच्या शब्दात लिहायचे आहे. चार गुणांसाठी असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारे तुमची इयत्ता सातवीची मराठी या विषयाची वीस गुणांची घटक चाचणी क्रमांक दोन म्हणजेच युनिट टेस्ट असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्की या प्रश्नपत्रिकेचा सराव करा. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवर इतरही विषयाच्या प्रश्नपत्रिका आहेत, तर त्या देखील नक्की अभ्यासा. तर विद्यार्थी मित्रांनो, छान अभ्यास करा, पास व्हा, छान मार्क मिळवा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. See you soon in the next video. All of you, best of luck.